आज स्वातंत्र्य दिन, भारत देशाच्या इतिहासातला एक महत्त्वाचा दिवस. दरवर्षीप्रमाणे लोकांच्या उत्साहाला पारावार उरलेला नाहीये. रस्त्यावरून जाताना देशभक्तीपर गीतं ऐकू येऊ लागली आहेत. प्रजासत्ताक दिनाचा उत्सव राजधानी नवी दिल्ली येथे एका भव्य परेडद्वारे चिन्हांकित केला जातो, ज्यामध्ये विविध देशांतील मान्यवर तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित असतात. या परेडमध्ये भारताच्या सांस्कृतिक आणि लष्करी वारशाचे प्रदर्शन होते. भारतातील विविध राज्ये आणि सांस्कृतिक गटांचे प्रतिनिधित्व करणारे रंगीत फ्लोट्स आहेत. परेड व्यतिरिक्त या प्रसंगी देशभरात सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर गाणी आणि भाषणे आणि इतर कार्यक्रम देखील आहेत. राष्ट्रपतींनी राजपथ नवी दिल्ली येथे भारतीय ध्वज तिरंगा फडकवला. पण स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाला बऱ्याच गोष्टी सारख्या जरी साजऱ्या केल्या जात असल्या तरी या दोन्ही दिवसात बेसिक पण एक महत्त्वाचा फरक आहे. तो फरक म्हणजे ध्वजारोहणाचा आणि ध्वज फडकावण्यामधला बेसिक फरक. या दोन्ही दिवशी ध्वज फडकवण्याचा मान वेगवेगळ्या व्यक्तींना असणं किंवा दोन्ही दिवशी ध्वज फडकवण्याची जागा वेगळी असणं असे काही महत्त्वाचे फरक आहेत आणि अनेक भारतीयांना अजूनही हे फरक माहीत नाहीयेत. तर आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हेच फरक आणि तिरंग्याचे काही महत्त्वाचे नियम समजून घेऊ. नमस्कार, मी समीक्षा हेमंत देशमुख, तुम्ही पाहताय Daily Sagar. देशाचा राष्ट्रध्वज हा सन्मान आणि अभिमानाचे प्रतीक आहे. दरवर्षी स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट रोजी आणि प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी रोजी ध्वज फडकवला जातो. परंतु तुम्हाला माहीत आहे का की स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनी राष्ट्रध्वज फडकवण्यात काही फरक आहे. ध्वज दोन प्रकारे फडकवले जातात. एकाला ध्वजारोहण आणि दुसऱ्याला ध्वज फडकवणं असं म्हणतात. पंधरा ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिनी राष्ट्रध्वज वरील बाजूस खेचला जातो आणि नंतर फडकवला जातो, याला ध्वजारोहण असे म्हणतात. दुसरीकडे सव्वीस जानेवारीला म्हणजेच प्रजासत्ताक दिनी राष्ट्रध्वज वरील बाजूला बांधलेला असतो, त्याला उघडून फडकवला जातो, त्याला ध्वज फडकावणे असे म्हणतात. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दोन दिवस साजरी करण्यासाठी जागेचा फरक देखील आहे. तो म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य कार्यक्रम हा लाल किल्ल्यावर आयोजित करण्यात येतो. पंतप्रधान तेथे ध्वजारोहण करतात. यावेळी पंतप्रधान लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून देशाला संबोधित करतात. त्याचबरोबर प्रजासत्ताक दिनाचा मुख्य कार्यक्रम हा राजपथवर आयोजित केला जात असून या दिनी राष्ट्रपती ध्वज फडकवतात. आता असा प्रश्न आहे की राष्ट्रपती सव्वीस जानेवारीलाच ध्वजारोहण का करतात?
पंतप्रधान हे देशाचे राजकीय प्रमुख असतात, तर राष्ट्रपती हे संवैधानिक प्रमुख असतात. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशाची राज्यघटना लागू झाली. त्याआधी देशात ना संविधान होते ना राष्ट्रपती. या कारणास्तव दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी राष्ट्रपती राष्ट्रध्वज फडकवतात. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे भारतीय सशस्त्र दल ध्वजाची प्रतिष्ठा राखण्यासाठी अथक परिश्रम करत आहे. त्यामुळे सर्वांनी हा अभिमान कायम ठेवण्यासाठी राष्ट्रध्वजाच्या योग्य प्रदर्शनावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार दोन रोजी भारतीय ध्वज संहिता लागू झाली, ज्याने ध्वजाचा सन्मान आणि प्रतिष्ठा राखण्यासाठी कोणत्याही निर्बंधाशिवाय तिरंगा प्रदर्शित करणे कायदेशीर केले. भारताचा ध्वज संहिता हा भारताच्या राष्ट्रध्वजाचे योग्य प्रदर्शन करण्यासाठी नियमांचा एक संच आहे आणि राज्य सरकारने त्याच्या एजन्सी आणि संघटनांसह राष्ट्रीय ध्वज कसा प्रदर्शित करायचा आहे या संहितेत तिरंगा फडकवणं आणि उतरवणं याबद्दलची काही वैशिष्ट्ये दिली आहेत, ती आपण पाहूयात. त्यात पहिलं म्हणजे तिरंग्याला कोणत्याही व्यक्ती किंवा वस्तूद्वारे सलामी दिली जाऊ शकत नाही किंवा त्याचा व्यावसायिक हेतूसाठी वापर केला जाऊ शकत नाही. दुसरं म्हणजे ध्वजाचा वापर फेस्टून म्हणून किंवा कोणतीही वस्तू सजवण्यासाठी करू नये. ध्वज संहितेनुसार तिरंगा नेहमी ठळकपणे प्रदर्शित केला पाहिजे आणि त्याला आदराचे स्थान दिले पाहिजे. अधिकृत प्रदर्शनासाठी ध्वज सूचना आणि ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्सनुसार असावा. खराब झालेला तिरंगा खाजगीरित्या जाळण्यात यावा किंवा त्याच्या प्रतिष्ठेनुसार तो नष्ट करावा. जेव्हा एखाद्या राष्ट्रप्रमुखाचे किंवा प्रतिष्ठित व्यक्तीचे निधन होते किंवा राष्ट्रीय सन्मानाने अंत्यसंस्कार केले जातात, तेव्हा शोक व्यक्त करताना आदराचे प्रतीक म्हणून तिरंगा अर्ध्यावर फडकवला जाऊ शकतो. पूर्वीच्या भारतीय ध्वज संहितेनुसार मशीनने बनवलेल्या आणि पॉलिस्टर ध्वजांना परवानगी नव्हती. तीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी भारतीय ध्वज संहितेच्या दुरुस्तीमध्ये कापूस, लोकर, रेशीम आणि खादी व्यतिरिक्त पॉलिस्टरच्या हाताने विणलेले किंवा मशीनने बनवलेले ध्वज वापरण्यास परवानगी दिली होती. हवामानाची पर्वा न करता सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच ध्वज प्रदर्शित करावा असेही यापूर्वी नमूद करण्यात आले होते. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत वीस जुलै दोन हजार बावीस रोजी आणखी एक दुरुस्ती करण्यात आली. त्यानुसार आता दिवसा किंवा रात्री घरी राष्ट्रध्वज फडकवण्याची परवानगी आहे. थोडक्यात काय, तर ध्वजारोहण आणि ध्वज फडकवणं यात बेसिक पण महत्त्वाचा फरक आहे, हे आपण समजून घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर ध्वज फडकवण्याचे काही नियम आहेत, ते सुद्धा आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा आणि दैनिक Sagarकडून तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा.